गोठ्यातून येणारा आवाज आणि जे दिसलं ते आयुष्यात क्वचितच पाहायला मिळतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढे जे आहे ते थक्क करणार आहे. ही घटना आहे shirala तालुक्यातील charan गावातील. सकाळचे अचूक आठ वाजले होते. सगळं नेहमीसारखंच, पण निसर्गानं त्या दिवशी वेगळाच खेळ रचला होता. दिलावर करीम नायकोडी यांचा मुलगा आदिल गोट्यात म्हशीला पाणी द्यायला गेला आणि अचानक त्याचे पाय थरथरायला लागले, कारण समोर म्हशीने एका गोंडस देखण्या रेडकूला जन्म दिला होता. आदिल आनंदानं हसतो, पण ते हसणं क्षणात गायब होऊन जातं, कारण गोट्यातून अजूनही आवाज येत होता. तो हळूच मागच्या कोपऱ्यात पाहतो आणि दुसरंही रेडकूच. आदिलला जोरात धक्का बसतो. तो घाबरून धावत वडिलाकडे जातो, पण वडील म्हणतात, असं शक्य नाही, म्हशीला जुळी पिल्लं, तू कदाचित चुकीचं पाहिलं असेल. पुढे दोघंही पुन्हा गोठ्यात जातात आणि समोरचं दृश्य पाहून शब्द हरवतात. म्हैस दोन्ही बछड्यांना प्रेमानं चाटत होती. आईचं ममत्व आणि निसर्गाचा चमत्कार एकाच फ्रेममध्ये. पशुवैद्यकीय डॉक्टर मुसा मुल्ला म्हणाले, ही घटना नैसर्गिक आहे, पण अत्यंत दुर्मिळ. फक्त झिरो पॉईंट एक टक्के ते झिरो पॉईंट पाच टक्के प्रकरणात म्हशीला जुळी पिल्लं होतात. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे दोन्हीही फिमेल बछड्या. क्षणात बातमी पसरते, संपूर्ण गाव गोट्याजवळ जमा होतं. कोणी म्हणतं नशिबाचा खेळ, कोणी म्हणतं देवाचा आशीर्वाद. हा खरंच निसर्गाचा चमत्कार आहे का, की काही लोकांच्या आयुष्यात असं काही घडणं हे त्यांचं भाग्य असतं? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असा थरार पुन्हा अनुभवायचा असेल तर आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करून अपडेट राहा. धन्यवाद.